नमस्कार मंडळी, तुम्हाला दररोज नऊ ते पाचची नोकरी करून थकवा वाटतो का? कधी वाटतं का पैसा मिळवायचा आहे पण स्वतःसाठी वेळसुद्धा हवा आहे? तर ही एक गोष्ट आहे अशा एका पुस्तकाची जे तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतं. The four hour work week, लेखक Tim Ferriss. आज आपण बघणार आहोत हे पुस्तक काय सांगतं आणि ते देखील मराठीतच. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक समरीची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. भाग एक, न्यू रिच म्हणजे काय? Tim Ferriss म्हणतो, श्रीमंती म्हणजे फक्त बँक बॅलन्स नाही, तर वेळ, ठिकाण आणि कामावर हक्क असणे. न्यू रिच म्हणजे जे लोक चोवीस तासांमध्ये जास्तीत जास्त स्वातंत्र्य कमवतात, पैसे कमवतात, पण स्वतःसाठी वेळ सुद्धा ठेवतात. काम स्वतः करत नाहीत तर ऑटोमेट किंवा आउटसोर्स करतात. एक वेगळा विचार, पुढे रिटायर व्हा नाहीतर आत्ताच जगायला शिका. भाग दोन, जुन्या नियमांवर धक्का. जुना नियम, जास्त काम बरोबर जास्त यश. टिम म्हणतो स्मार्ट काम करा, हार्ड नाही. इन्कम सोर्स वाढवा, प्रत्येक गोष्ट स्वतः करू नका, रिटायरमेंटसाठी वाट पाहू नका. मिनी रिटायरमेंट घ्या, म्हणजे आयुष्यात वेळोवेळी ब्रेक घ्या आणि जगायला विसरू नका. भाग तीन, भीतीवर मात. आपल्याला जे थांबवतं ते म्हणजे भीती. पण टिम सांगतो नव्वद टक्के ज्या गोष्टी आपल्याला घाबरवतात त्या प्रत्यक्षात कधीच घडत नाहीत. फिअर सेटिंग करावी लागते. वर्स्ट केस लिहा, त्यातून बाहेर कसे पडाल ते ठरवा आणि बेस्ट केसचा विचार करा. निर्णय घेण्याची हिंमत ठेवा, कारण प्रयत्न न करणे ही तर खरी हार असते. भाग चार, टाइम मॅनेजमेंट नाही, प्रत्यक्ष मॅनेजमेंट. कामात व्यस्त राहणं म्हणजे प्रगती नाही. पार्किन्सन लॉ, काम जितका वेळ देतो तितकाच वेळ लागतो, म्हणून कठोर डेडलाईन ठेवा. ईमेल आणि सोशल मीडियाचा वापर कमी वेळ करा. एम आय टी म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट टास्क आधी पूर्ण करा. जे काम वारंवार करावं लागतं ते ऑटो करायला शिका. भाग पाच, इन्फॉर्मेशन डाएट अँड फोकस. आज माहितीचं ओझं जास्त आहे. न्यूज कमी पहा, सोशल मीडियाचा गुलाम बनू नका. प्रत्यक्ष तुमच्यासाठी उपयुक्त गोष्टी करायला शिका. डिस्ट्रॅक्शनना नाही म्हणा. तुमचं लक्ष हीच खरी संपत्ती आहे. भाग सहा, काम आउटसोर्स करा. प्रत्येक काम स्वतः करताय मग तुम्ही स्वतःचं नुकसान करताय. Email, data entry, customer support हे सगळं आउटसोर्स करा. पैसे वाचवण्यापेक्षा वेळ वाचवा. तुमचा बिझनेस तुमच्याशिवाय चालेल असं करा. भाग सात, पॅसिव्ह इन्कम आणि फ्रीडम ऑफ लाईफस्टाईल. पैसे कमवायला दररोज आठ तास का काम करायचं? तुमचं उत्पन्न ऑटोमेट करा. E book, affiliate marketing, online courses, subscription model, software टूल्सचा वापरून प्रोसेस ऑटो करा.
Final goal freedom of lifestyle. ठिकाणाचं स्वातंत्र्य, वेळेचं स्वातंत्र्य, मानसिक स्वातंत्र्य हे जर तुम्ही मिळवू शकलात तर तुम्हाला सर्वात जास्त आनंद प्राप्त करता येईल. जर तुम्हाला the four hour weeks ह्या पुस्तकाचा सारांश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्ही आयुष्यात काय ऑटो करणार आहात. तुम्ही मला ॲट the rate पुस्तक संवाद या इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्ही तेथे जाऊन परचेस केला तर मला देखील थोडासा फायदा होईल. तर मित्र हो, चला पुन्हा एकदा भेटूया आणखी एक बुक समरी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि पुस्तकं वाचत राहा.